रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पार्टी ऑफ इंडियाचे नगरसेवक म्हणून जे निवडून आलेले आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथे असं आंबेडकरी चळवळीचं वातावरण निर्माण झालं होतं, असे रामभाऊ तायडे हे आज त्यांच्या दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. ती संपूर्ण जी त्यांची संघटना आहे, ही संघटना रिपब्लिकन सेनेमध्ये आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या रिपब्लिकन सेनेमध्ये मर्ज करण्यात आलेली आहे. ही घोषणा सर्वप्रथम मी या ठिकाणी करतो. आणि आज रामभाऊ तायडे यांच्या माध्यमातून त्यांचा स्वतःचा या ठिकाणी पक्षप्रवेश होईल आणि संपूर्ण त्यांची जी कार्यकारिणी त्यांची टीम आहे, जी नॅशनल, राज्य आणि ठाणे ही सर्व टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. मी काही ठराविक प्रमुख पदाधिकाऱ्यांची नावं घेतो रामभाऊंच्या सोबत जे आज प्रवेश होत आहे ते म्हणजे होत आहे.
ऐका, पहिल्यांदाच रामभाऊ जोरदार टाळ्या.
जागेच्या अभावी या ठिकाणी आपण फक्त नावे जाहीर करतो, प्रमुख पदाधिकारी झाले ना.
नंतर नंतर इतरांची घेऊ.
तर मी श्री अशोक बनसोडे.
जरा एक मिनिट. आज सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत करतो. तीन वाजताची प्रेस कॉन्फरन्स असताना थोडा आम्हाला लेट झाला तरी आपण सर्व इथे थांबला, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आजची प्रेस कॉन्फरन्स आपल्याला कळलंच असेल की माजी नगरसेवक रामभाऊ तायडे आणि त्यांचे संपूर्ण सहकारी आज रिपब्लिकन सेनेमध्ये विलीन झालेले आहेत. त्यांनी त्यांचा दलित पॅन्थर विलीन केलेला आहे. त्याचबरोबर अनेक रिपब्लिकन सेनेमध्ये वेगवेगळ्या गटातटाचे आंबेडकर चळवळीमध्ये अनेक कार्यकर्ते आज इथे सामील होत आहेत आणि त्यासाठी म्हणून खास इथे मी आलेलो आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की या इथे आज ही जी काही आंबेडकर चळवळीमध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपण पाहता, आज एवढे प्रचंड मोठ्या संख्येने कार्यकर्ते आले, त्याचं कारण एक आहे की आजपर्यंत आंबेडकर चळवळीमध्ये युत्या ह्या फक्त नेत्यांसाठी झाल्या. पहिल्यांदा आम्ही युती केलेली आहे जी कार्यकर्त्यांसाठी केलेली आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या इलेक्शन्स होणार आहेत त्यामध्ये आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला प्रामुख्याने भाग घेता यावा आणि तो निवडून यावा यासाठी म्हणून ही युती करण्यात आलेली आहे. आणि त्याला आंबेडकर चळवळीतल्या का वेगवेगळ्या गटातटातल्या सर्वच कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे.
मी म्हणजे दोन दिवसापूर्वी नागपूरला होतो, तिथे सुद्धा प्रचंड अशी पद्धतीची प्रेस झाली, कार्यकर्ते जॉईन झालं. अमरावतीला गेलो, तिथेही मोठा मोठ्या पद्धतीचा मेळावा आणि कार्यकर्ते सामील झालेले आहेत. आणि मुंबईत तर आमच्या ऑफिसमध्ये दर दिवशी शंभर दोनशे कार्यकर्ते सामील होत आहेत. एवढी मोठी लाट रिपब्लिकन सेनेची आज आंबेडकर चळवळीमध्ये आलेली आहे. आणि याचं महत्वाचं कारण म्हणजे आज कार्यकर्त्याला कुठेतरी आशा व्यक्त झालेली आहे की पन्नास साठ वर्ष हा कार्यकर्ता सत्तेपासून दूर होता, तो कुठेतरी सत्तेमध्ये जाईल. आणि आम्ही या इथे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आज सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याबरोबर आणि त्यांच्या शिवसेनेवर आम्ही युती केलेली आहे. आणि त्यांना हेच सांगितलेलं आहे की आम्हाला नेत्यांना काही नको, कार्यकर्त्यांना आमच्या या सत्तेमध्ये सामावून घ्या, आणि ते त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि त्यामुळं आज लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा तयार झालेली आहे. या इथे आताच आमचे रामभाऊ तायडे इथे आमच्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत. आम्ही महाराष्ट्राची सध्याची कार्यकारिणी, कारण अनेक लोक आमच्या पक्षामध्ये येत असल्यामुळं सध्या डिझॉल्व्ह केलेली आहे आणि त्यामुळे प्रमुख जे कार्यकर्ते येतात त्यांना आम्ही महाराष्ट्राचे नेते अशा पद्धतीने संबोध संबोधतो. आणि आज या इथे मी जाहीर करतो की रामभाऊ तायडे महाराष्ट्राचे नेते असतील रिपब्लिकन सेनेचे, अशी आपल्या सर्वांना मी इथे ग्वाही देतो.
रिपब्लिकन सेनेचा.
त्याचबरोबर या संपूर्ण इलेक्शन्समध्ये एकनाथरावजी आणि आम्ही ठरवलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन्ही कार्यकर्ते, म्हणजे त्यांचे कार्यकर्ते आणि जिल्ह्याचे आमचे कार्यकर्ते, असं पहिल्यांदा या कार्यकर्त्यांचे मेळावे प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतील आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही दोघं मिळून दौरे काढणार आहोत. आणि या पद्धतीचं एकंदरीत आम्ही हे दोन तीन महिने आधी युतीचा निर्णय घेण्याचं कारणच असं आहे की दोन्ही कार्यकर्त्यांचं मनोमिलन व्हावं ही भूमिका घेऊन आम्ही एक ही युती केलेली आहे. आणि मला वाटतं की येणाऱ्या महाराष्ट्राच्या आगामी राजकारणामध्ये या युतीमुळे एक चांगलं परिवर्तन आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय. आपल्या कोणाच्या काही मनामध्ये प्रश्न असतील तर जरूर मला विचारावे.
तर निवडणुकीच्या तोंडावरच हे मनोमिलन होतंय असं देखील.
नाही, म निवडणुकीच्या आयत्या वेळेला मनोमिलन होतं, ते मनोमिलन होत नाही. हे ऑलरेडी तीन चार महिने आधी झालेलं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना त्यांच्या आमच्या कार्यकर्त्यांना एकमेकांना समजून घेणे आणि मनोमिलन, कार्यकर्त्यांचं मनोमिलन होणं, जेणेकरून ट्रान्सफर ऑफ वोट्स जे इलेक्शनमध्ये अत्यंत महत्वाचं असतं ते होण्याची शक्यता आहे.
अ, सर सर ठाण्यातून किती जागा तुमची मा- मागणी असेल की ठा-
हे बघा, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आता त्या ते महायुतीमध्ये आहेत, आपल्या सर्व माहीत आहे. आता त्या महायुतीमध्ये त्यांना किती जागा सुटते आम्ही सांगितलं तुम्हाला वाट्याला येणाऱ्यापैकी दहा टक्के जागा आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना मिळाव्यात अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आणि ते म्हणाले जरूर आम्ही याच्यावर नक्कीच पॉझिटिव्ह एक निर्णय घेऊ.
म्हणजे सर, ह्या जागा तुम्हाला महायुतीतल्या हव्या आहेत की दहा टक्के हव्या की शिंदेच्या ह्याच्यातून हव्या?
नाही, आम्हाला शिंदेच्या ह्याच्यातलं, कारण आमची युती शिंदेबरोबर झाली.
साहेब, तुम्ही एकीकडे मनोमिलनाच्या गोष्टी करत आहात, त्या ठिकाणी उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे दोन भाऊ एकत्र झाले, त्याबद्दल कसं बघता?
एका आज जी परिस्थिती आहे एकंदरीत आपण पाहिलं असेल, मध्यंतरी एक बी एस टीचं याचं इलेक्शन झालं. काय जी पूर्वीची क्रेज होती ती आता संपलेली आहे. आणि खास करून एकनाथरावजींनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पद सांभाळलं आणि कार्यकर्ता म्हणून मुख्यमंत्री असताना सुद्धा प्रत्येक कुठेही घडलेल्या एखाद्या इन्सिडेन्स म्हणजे ठाण्याला मध्यंतरी झालं त्यामध्ये स्वतः जे रस्त्यावरती येऊन हजर राहतात त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट लोकांवर पडलेला आहे. आणि त्या त्यामुळं या मनोमिलनाचा किती परिणाम होईल मी आज तरी सांगू शकत नाही.
अं, सर, जसे ते दोन बंधू एकत्र आले तसे येत्या काळामध्ये आंबेडकरी जनतेलाही वाटते की तुम्ही दोन बंधू पण एकत्र यावे.
हा येतील ना, का नाही, पुढच्या काळात ते पण होऊ शकतं. हे राजकारणात काहीच अशक्य नाही.
साहेब, राज्यामध्ये सध्या मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण यामध्ये वाद पेटलेला आहे. सरकारने जो जो जी आर काढलेला आहे तो रद्द करावा असं छगन भुजबळांची एकदम रास्त मागणी, छगन भुजबळांचं म्हणणं आहे की आमची रास्त मागणी आहे. कसं बघताय या सगळ्याकडे?
मला पहिल्यांदा एक सांगायचं की या जो महाराष्ट्रामध्ये वाद पेटलेला ना, तो वाद मुळातच निरर्थक आहे. पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी आम्ही सुद्धा, म्हणजे मी त्या जरांगेंच्या स्टेजवर जाऊन त्यांना पाठिंबा दिलेला आहे. याचं कारण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहित होतं आणि त्यांच्या कलम तीनशे चाळीसमध्ये ओबीसीना आरक्षण द्यायचं ठरलं तेव्हा मराठ्यांना सुद्धा आरक्षण द्यायचं त्यांनी निश्चित केलं होतं की बाबा त्यांचं नाव सुद्धा घातलं होतं. दुर्दैवानं त्या काळच्या असणाऱ्या मराठा नेत्यांनी आम्हाला आरक्षण जम गरज नाही, आमच्याकडे प्रचंड मोठी शेती आहे अशा पद्धतीची भूमिका घेतली. परंतु आज आज ती परिस्थिती राहिली नाही. आज त्या शेतीचे तुकडे झालेले आहेत, विभाजन झालेलं आहे आणि मराठवाड्यामध्ये तर अत्यंत वाईट परिस्थिती मराठा समाजाची आहे. त्यामुळे त्यांना आरक्षण मिळावं ही आंबेडकरी समाजाची सुद्धा भूमिका आहे. त्याचबरोबर आता ओबीसीचं जे आरक्षण आहे, आज मराठा समाज म्हणतो आम्ही छत्तीस टक्के आहे. मला कळत नाही की जर बावन्न टक्के ओबीसी असतील, वीस आणि तेरा टक्के जर एस सी आणि सात टक्के जर एस टी असतील तर तेच बहात्तर टक्के झाले. आणि त्यानंतर पंधरा ते वीस टक्के महाराष्ट्रामध्ये मुस्लिम आहेत तर ते जवळपास माझ्या मते नव्वद ब्याण्णव टक्के होतात. मराठा समाज गेला कुठे? त्यामुळे या महाराष्ट्रातली पहिल्यांदा जातीनिहाय जनगणना होणं अत्यंत गरजेचं आहे. ते झाल्याशिवाय कुठचा समाज किती टक्के आहे हे एक्झॅक्टली कळणार नाही आणि त्याच्यानंतर मग हे ओबीसी बावन्न टक्के, मा मराठा समाज छत्तीस टक्के हे जे काही आहे त्याच्यातून मार्ग काढता येईल असं माझं म्हणणं आहे. आणि त्यामुळं त्यांना सुद्धा हे आरक्षण मिळालं पाहिजे. आणि त्यामुळं कोणीच आक्रस्ताळपणा करू नये आणि कोणी या महाराष्ट्रामध्ये असणारी जी सामाजिक वीण आहे, एकमेकांवरती विश्वासाची जी स संतांची परंपरा आहे, त्याला कुठेही इथे छेद जाऊ नये ही रिपब्लिकन सेनेची अपेक्षा आहे.
सर, रामभाऊ तायडे साहेब आपल्या सोबत आलेले आहेत. ते माजी नगरसेवक होते ठाणे महानगरपालिकेचे. अनेक त्यांनी दलित त्यांच्या वतीने किंवा त्यांच्या चळवळीमध्ये अनेक आंदोलनं केलेली आहेत, रस्त्यावर उतरून लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे.
आम्ही आमचा बाप एकच, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि आम्ही भाऊच आहे सगळे. आणि जेव्हा एकत्र भाऊ नांदतात आणि त्यांच्यामध्ये थोडेसे विचार विचारामुळं ते वेगवेगळे घर बनवतात, परंतु आता मी ओरिजिनल घरामध्ये आलो आहे, म्हणजे ओरिजिनल तर आहेच बरं का, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे बापच आहे, परंतु ओरिजिनल भावासोबत मी आलो आहे आणि आम्ही हातात हात घेऊन आम्ही काम करणार आहे महाराष्ट्रामध्ये.
आणि महानगरपालिकेमध्ये येत्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे तुम्ही महानगरपालिकेचा अभ्यास केलेला आहे, संपूर्ण महानगरपालिका क्षेत्राचा, कशा प्रकारे तिकीट मागणी करणार आहात, दहा टक्क्यामध्ये कसं?
आता साहेबांनी सांगितलंच तुम्हाला, साहेबांची आणि शिंदे साहेबांची मिटिंग झालेली आहे बरं का, युतीच्या वेळेस त्यांनी स्वतः सांगितलं का महाराष्ट्रामध्ये दहा टक्के आम्हाला वाटा मिळणारच आहे आणि ते देतील पण, आणि नंतर ठरवू आम्ही कशा पद्धतीने, नंतर तुमच्या परत पुढे येऊ आम्ही चर्चा करायला.
नवीन पक्षामध्ये प्रवेश करून आपण जनतेसाठी कोणते ठोस बदल घडवून आणणार आहे?
नाही, जनतेसाठी प्रश्न एकच आहे, त्यांच्या बे बेरोजगारी आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न बेरोज बेरो बेरोजगारी आहे. बेरोजगारीसाठी आम्ही भांडणार आहोत आणि साहेबांना साहेबांसोबत आम्ही पूर्ण महाराष्ट्र आम्ही पिंजून काढणार आहोत आणि जे जे प्रश्न तरुणांसमोर उभे आहेत ते त्या प्रश्नावर आम्ही नक्कीच आम्ही आंदोलन करणार आहोत आणि आम्ही त्याला पुढे जाणार आहोत.
रामभाऊ, आता ह्यापूर्वी तुम्ही रिपब्लिकन सोशल आठवलेंबरोबर होता, नंतर तुम्ही दसऱ्यांच्या इथे गेलात, आता आनंदाला गेलात. आता महानगरपालिकेत म्हणजे नेमकी तुमची भूमिका काय असेल त्याच्यामध्ये?
नाही, महा महानगरपालिका भूमी तर भूमिका आहेच ना, आम्हाला महानगरपालिका जागा मिळणार आहे युतीमध्ये आणि आम्ही काही करून ठाण्यामध्ये कमीत कमी पाच ते सात जागा आम्ही निवडून आणणार आहे.
धन्यवाद. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे झेडपीला, पंचायत समितीला आणि महानगरपालिकेला आमचे उमेदवार उभे राहतील. आणि यावेळेस आंबेडकरी समाजातल्या कार्यकर्त्याला सत्ते सत्तेचं नक्कीच हे मिळणार, म्हणजे सत्ता नक्कीच मिळेल याबद्दल मला खात्री आहे.
रामभाऊ.
रामभाऊ.
जाऊ दे.
तर ठाण्यामध्ये फक्त राखीव जागा मागणार आहात की ओपन जागेमध्ये पण तुमचा दावा आहे?
आमचा दावा जिथं आंबेडकरी ताक चळवळीची ताकद असेल तिथं त्या जागेवर असेल.
आणि दुसरं असं की ब- संविधान खतरे में असा एक राहुल गांधी म्हणा त्यांचा प्रचार चालू आहे, ते निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये उतरलेले रस्त्यावर दिसतात. तर घटनाकाराचे वारस कुठे असं दिसत नाही घटना.
मला असं वाटत नाही की या देशामध्ये कोणाचं माय वेली की या घटनेला हात लावायचे. तुमच्याच भाषेत, ठाणेकरी भाषेत उत्तर दिलं.
हा बोला.